आणि बच्चे कंपन्यांसह सर्व क्रिकेट प्रेमींना ज्याची प्रतीक्षा असते तो क्षण आलाय. आजपासून I P एलचा महासंग्राम रंगणार आहे. गतविजेते कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात सलामीला बार उडेल. सलग दोन महिने दहा संघ, तेरा ठिकाणं आणि चौऱ्याहत्तर सामन्यांची मेजवानी क्रिकेट प्रेमींसाठी असणार आहे. मात्र या सामन्यावर पावसाचंही सावट आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
डीआरएसची व्याप्ती वाढणार, वाईड बॉल तपासता येणार. यंदाच्या I P एलमध्ये काही बदल आहेत. प्रेक्षकांचीही अदलाबदल, प्रशिक्षकांचीही अदलाबदल. दहा पैकी सात संघाचे कर्णधारही बदललेत. यंदा I P एलमध्ये चेंडूला लाळ लावण्यास परवानगी देण्यात आली आहे. कोरोनापासून त्यावर बंदी घालण्यात आली होती, मात्र आता लाळ लावता येणार. इम्पॅक्ट खेळाडूचा नियम कायम आहे. अकरा ऐवजी बारा खेळाडूंना संधी मिळेल. I P L सामन्याचं थेट प्रक्षेपण जिओ हॉटस्टारवर ॲपवर होणार आहे.